तर आता आम्ही अ, आमच्या ग्रुपला सोडलं आहे मुंबईच्या आणि आम्ही चाललो वरती जम- वरती तीर्थक्षेत्र रायरेश्वरची इथे. तिथून दर्शन घेऊन मग आपण परत नि परत पाठी येऊ. आणि बघू शकता इथे सर्व धारकरी येत आहेत वरनं दर्शन घेऊन रायरेश्वराकडनं आणि आम्ही आत्ता चाललो आहे. अतुल दा, ठीक आहे, निपाणीचे धारकरी.
जय महाराष्ट्र.
अ, तर म्हणजे आम्ही मी फार्मसीला तिथे होतो कॉलेजला, तर दादांनी खूप मदत केली आहे. ठीक आहे, तर आज पहिलं दर्शन त्यांचं झालंय, अजून कोल्हापूरचे धारकरी बाकी आहेत.
ते धन्यवाद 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 धन्यवाद.
ठीक आहे दादा, इथून अ, रायरेश्वरला वरती तिथे जायचा अ, रस्ता आहे आणि ते सजावट कशी केली आहे दोन्ही साईडला सर्व मावळ्यांचे फोटो आणि त्यांची माहिती थोडक्यात बघा असं प्रत्येक ठिकाणी लावलेत. आणि खूप सुंदर समोर असा गुरुवर्य संभाजी भिडे गुरूंचा फोटो लावलाय. बघा तिथे दिसते समोर तुम्हाला शिडी ही बघा, आणि तिथे खूप जास्तच अ, धारकरी आहेत. तर आपल्याला इथून एक फिरून जायचा रस्ता आहे, तिथून जाऊ आपण. नंतरला येताना बघू शिडीवरून येऊ. तर आता आम्ही वरती पोहोचले, लगभग आता अकरा वाजायला आले, म्हणजे जेम तीन दहा पाच मिनटं बाकी आहेत अकरा वाजायला. अकरा वाजायला आलेत, अजून आम्ही मंदिर गाठलं नाही आहे. आणि अ, त्यात नॅचरल कॉल प्रेशर आलं भरपूर, खूप बेकार. तर आता विचार चालू आहे पहिला फ्रेश व्हायचं, त्यानंतर मंदिरात जाऊन दर्शन घेऊ, नंतर तिथूनच खाली जावं लागेल. ठीक आहे. आणि समोरचा नजारा बघा, आणि जे समोरचा नजारा दिसतोय कुठला मनाली किंवा इकडचा नाही, काश्मीरचा नाही आहे. ठीक आहे, हे आमच्या महाराष्ट्रातल्या सह्याद्रीतले दृश्य आहे. बघू शकता रस्ता पूर्ण घाटाचा, खूप सुंदर. आणि मंदिर तिथून जवळच आहे, मोजून दहा मिनिटावरती आहे. आणि अं, धन्यवाद तू
ते दिसले पाहिजे होते खाताना.
प्रणय दादा, आम्हाला म्हणजे अ, खाताना दिसलं पाहिजे.
विशेष आभार लाडू.
ठीक आहे, नंतर परत होतील, काय विषय नाही. तेव्हा आपण काढू व्हिडिओ.
आम्ही बघताय आता आम्ही पोचलो, पण इथून पण मंदिर खूप लांब आहे. आणि तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे ही रांग, तिथून शिड्यापासून एक दोन रस्ते होते ॲक्च्युली. एक फिरून यायचा रस्ता होता आणि एक होता मधून होता, जसं गडावरती यायला शिड्याचा असतं तसं. आणि ही लाईन बघा, गुरुवारी संभाजी भिडे गुरूंनी शिकवलेली शिस्त आहे. लाईन कुठपर्यंत आहे बघा फक्त, पण एका पण लाईन मोडून किंवा लाईनीचं हे करून पुढे ना जातं, रांगेचं हे करून. तर ही शिकवलेली गुरुजींनी शिकवलेली शिकवण आहे. तर चला आता जाऊ पुढे, अजून किती आहे कुणालाच नाही माहिती.
ठीक आहे, पायऱ्या उतरून खाली आलो ना रोडला.
आता आम्ही पोहोचलो इथे मंदिराच्या जवळपास आहे आणि हे आहे गोमूत टाकं. ठीक आहे, तर इथून जे पाणी येतं ते पूजा अर्चना पूजा मतलब मंदिरामध्ये पूजेसाठी वापरलं जातं. आणि इथे सूचना फलक लिहिला आहे. हे पाणी इकडे येते ते चांगलं आहे, ते साचलेलं पाणी आहे. ठीक आहे, मग ते थोडं हे झालं, बट हे पाणी वाहतं पाणी आहे, बघू शकतो इकडनं असं. ठीक आहे, आणि इथून आता मंदिराकडे जायचं रोड आहे, तर इथून मंदिराकडे जाऊ. तिथून सप्तकलेचे मातीला आहे तिथे असं बोलले ते काका, मग तिथून जाऊ शकतो तिथे. तर चला जाऊ बघू आणि बहुतेक पाणी पिऊन बघू. तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहे रायरेश्वर मंदिरपाशी, बघू शकता. ठीक आहे, बघा हे आहे मंदिर ॲक्च्युली. तर चला आता दर्शन करू. आता आम्ही आता आलो मंदिर ॲक्च्युली आहे पत्र्याचं, बट एवढं सजवलं भारी. आणि इथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेली स्वराज्य स्थापन करताना. तर बघा
डोक्यात टोपी ठेवा, नसेल तर कपडा ठेवा.
टोपी घाल, टोपी घाल, जाळी टोपी ना आपली टोपी.
हा, टोपी ठेवा, हात लावा.
हात लावायचा.
असा कसं रे, फक्त हात लावा असं, या हाताला हात लावा. हा असं झालं मग काय झालं त्याला हाता हात लावायचा असतो. सदानंदाचा एक गोट एक गोट वैणाची चांग भले चांग भले अंबाबाईचा उदे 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 उदे.
चांग भले चांग भले चांग उदय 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 उदय.
काम करते हो, खातात आहे मग. असं ब्रह्मांड गिळलं तुम्ही. हे नाही सावकर डावी बिवी घेऊन ये इकडं. चालते.
बघा आता प्रणयदादांनी त्याला केलं, त्याला तळी बोलतात. ॲक्च्युली मला पण नाही माहिती एक्झॅक्टली काय ते, पौर्णिमेला करतात असे ते बोलले. आणि मंदिर मला दाखवतो.
मंदिर बघा, हेच मंदिर आहे. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेसाठी शपथ घेतलेली.
रायरेश्वरमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या शिवमंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी चैत्र शुद्ध सप्तमी सोळाशे पंचेचाळीस साली स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि अखंड हिंदुत्व साम्राज्य स्वराज्य निर्माण करण्याची ताकद आणि आशीर्वाद याच शंभू महादेवाने दिलेला आहे. आणि तो दिवस आजही आम्ही चैत्र शुद्ध सप्तमी मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आता येणारा जो कार्यक्रम आहे तो चैत्र शुद्ध सप्तमी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.
थोडंफार म्हणजे आपलं त्या दिवसाचं पंधरा एप्रिल म्हणजे त्या दिवशी काय रूपरेषा असू शकते कार्यक्रमाची?
स्वराज्य शपथ दिन सोहळ्याची रूपरेषा जी असेल तर आम्ही पहिल्यांदा गडपूजन करत असतो.
हां,
गडपूजन झाल्यानंतर शिवाजी महाराजांची मिरवणूक त्या क- गडापासून मंदिरापर्यंत केली जाते. नंतर मंदिरामध्ये एक रुद्राभिषेक, महाभिषेक होतो आणि शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक होतो. येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत, व्याख्यान आणि सत्कार समारंभ होत असतो.
हम्म. म्हणजे संध्याकाळपर्यंत असतो जेमतेम, दोन वाजे ते तीन, लास्ट लास्ट
दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत.
लास्टला चार नेट.
चार वाजेपर्यंत ना? ठीक आहे ठीक आहे, चालेल.
सर्वांनी
अवश्य भेट द्या
आवश्यक ना, हां नक्की.
अवश्य या.
आणि
आणि मी आपल्या मित्रमंडळींना आणा, सांगा, माहिती द्या.
हो हो
ॲडव्हर्टाईज केल्याशिवाय होणार नाही काय.
नाही, ॲक्च्युली आत्ताच्या वेळ आत्ताच्या परिस्थितीला तसंच आहे की म्हणजे जोपर्यंत आपण कुणाला सांगत नाही तोपर्यंत
हे तुम्ही आम्ही करायचं हे कार्य.
हा, समजलं.
कुणाला समजणार नाही, कारण की आपलाच हिंदू झोपलेला आहे, त्यांना जागा जागृत करणं आपलंच काम आहे.
हा,
तर आपल्यामार्फत कोणीतरी जागृत झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगली गोष्ट.
ठीक आहे, आणि तुम्ही खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल पण धन्यवाद. हे बघा, हे रायरेश्वर पूर्ण पठार आहे आणि इथे सात प्रकारच्या माती भेटतात, वेगवेगळ्या प्रकारचे. बघा इथे तुम्हाला दाखवतो, सप्तरंगी माती असे भेटतात. ठीक आहे, हे तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. ठीक आहे. आणि आमचे पूर्वज वाई तालुका सातारा जिल्ह्यातलेच होते. ठीक आहे, सातारा जिल्ह्यातले आम्ही देशमुख पाटील होतो बाबा, पण काय करू शकतो, जिंदगीच अशी आहे. ठीक आहे, चला आता जाऊ पटपट खाली. आणि हा मग खाली जाऊया ना. आम्ही या आजीकडनं घेतोय निंबू पाणी आणि स्पॉन्सरशिप दिग्गज बिझनेसमॅन, जरा साईडला ना, दिग्गज उद्योजक शुभम कोले, ज्यांनी साठ रुपयाची आम्हाला स्पॉन्सरशिप मिळालेली आहे. कसं आहे?
ठीक आहे. मी जेवायला थांबलो आहे प्रणय दादा त्यांच्यासोबत. तर आम्ही आता तिकडनं फटफट आलो आणि फक्त पाणी घेतलं. ॲक्च्युली बघा, तुम्हाला दाखवतो झूम करून की समोर ही जी कमान दिसते ही वाली, तिथे आमच्या बॅग आहेत ॲक्च्युली. आणि आणि विषय काय झाला, आता खूप लेट झाला आता ॲक्च्युली. आत्ताशी एक वाजला आहे, अजून आम्ही खाली उतरलो पण नाही. बघा तिथे आपल्याला जायचं खाली, मेन सगळ्यात मेन म्हणजे तिथे पोचलो की झालं. आणि आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही लोक कुठून आलो, असं पूर्ण असं पूर्ण फिरून आलो. ठीक आहे, तर बघू आता किती वाजतात किंवा पोचायला तिथपर्यंत. तिथे जर लवकर पोचलो तर काम होऊन जाईल आपलं. मग जेवायला कुठे थांबू आणि त्याच्या पुढे मुक्कामाच्या ठिकाणी प्रस्थान करू. सगळ्यात थ्रिलिंग पार्ट बघू शकता. बघा आता आम्ही फुल बॅगा बिगा घेतल्या, तिथं ठेवल्या बॅगा तिथेच होता बरोबर. आणि आम्ही फुल आता रेडी होऊन आता आम्ही निघालो आहे बरोबर. आता दीड वाजला असेल लगभग, सांगतोय अंदाजे दीड वाजला असेल. आम्हाला बरोबर अजून दोन तास आला आहे. साडेतीनला आम्ही ब्रेक घेणार, तेव्हा आपण जेवायचा. ठीक आहे. आणि विचार करा, आम्ही सकाळी मी टाईम बघितलं साडेआठ ते दीड वाजेपर्यंत, लगभग चार पाच तास झाले असतील.
हो.
चार पाच तास हां. फक्त आम्हाला इथून इथून पासून ते वरती जायला, रायरेश्वर मंदिरपाशी जायला लागले एवढे तास. आणि बघा आता हीच ती जागा होती जिथून आपण सकाळी पोचलेलो, आपली बस थांबलेली. ठीक आहे, ही जागा होती इथून पासून ते वरपर्यंत. तर आत्ता वाजलेले आहे साडेतीन आणि आम्ही जांभळे गावामध्ये आलेलो आहे. ठीक आहे, तर अजून इथून भरपूर लांब आहे आणि आज मुक्कामाला पोचणं खूप मुश्किल आहे. बट तरी पण आता आमचं जेवण झालं, कंटिन्यू चालणं असणार आहे. ठीक आहे, आता सगळेजण म्हणजे सगळेजण म्हणलं हे तिघेजण आपापले डबे काढतायत. ठीक आहे, शिदोरी काढतायत. तर बघू आता काय काय
कोणी पंचपक्वान आणले.
आता पंचपक्वान कसं असतं पहिले, कसं असतं पहिले दोन दिवस पंचपक्वान खायला भेटतात, नंतरला भाई खायचे लाले पडलेले असतात. तर इथे पंचपक्वान मांडलेले आहेत बघा. सगळ्यात पहिला दही दाखवतो. दहीचे चार पॅकेट आहेत, अजून दोन आहेत त्या दुसऱ्या मुलाकडे आहेत. इथे थेपले आहेत, ते पण प्युअर गुजरातीवाल्याकडनं बनवून आणलेले आहेत. हे हे महाराष्ट्रीयन पराठे थेपले म्हणायला, जे शुभम कोल्हेच्या मॉमने बनवलेले आहेत. आणि हा काय आहे, हे काय अरे भाई हे काय?
हे तू बनवले? शेंगदाणे चटणी
आणि ही ही सुकी चटणी, ही वली चटणी.
ओली चटणी.
ठीक आहे, इथे भाकरी आहे, इथे डोसे, आणि ही पण खरडा, शेपूची भाजी, मिरचीचं लोणचं, शेजवान चटणी, चपाती, ते पण दाखवलं.
खरडा.
आणि मी मी काय नाही आणले <laughs> नाही, म्हणजे माझे घ माझ्या घरी मम्मी पप्पा नाही आहेत, सो घरी बनवणारा कोण नव्हता आणि मी जॉबवरून डायरेक्ट आलो ते पण सडनली, त्यामुळे माहिती नव्हतं काय नव्हतं. So it's okay, doesn't matter. हे एवढं खाणं पण बस झालं आपल्याला. चला भूक लागले, जेवतो पटपट, कंटाळा आला मला आता. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेचार, बरोबर एक तास आम्हाला झाला, ठीक आहे, थांबून. तर आता आम्ही निघत आहोत. आणि मगाशी माझे पाय खूप दुखत होते, कारण की आहे ना ते उतरण होते आणि त्यावर पूर्ण प्रेशर असं बोटांवर येतं, त्यामुळे मी आता शूज काढून चालतो. थोडा वेळ चालेल, नंतरला मग बघू, ठीक आहे. तर चला जाऊ आता, खूप लेट झालेला आहे.
उंच उंच डोंगरा.
जायचं आराम जायचा म्हणजे का दगड राहिला, पाय सा खराब झाला, वाकला आणि आत हे झाले की मोडला तर जोडायला येत आहे, करते करता येत नाही चांगलं.
हा ना, हा ना. हो ना, हो ना.
वायर चांगल्या जॉईंट होत नाही, तेवढ्यासाठी सांभाळून जायचं.
हो ना, हो ना. बरोबर, बरोबर.
झालं की नाही रडता रडायला लय येतं, पाणी येतं डोळ्यातनं, केलो काय झालं काय चाललो काय नाही असं नंतर मग शब्द ठेवायचे नाही.
नदी वाटते.
एकोणीस म्हणजे भरपूर झाले हो. अनुभव म्हणजे दांडगाचा आहे. आता ही ती तुमची तिसरी असेल पाहिजे ही मोहीम जी आहे आजची.
माझी एकोणीसावी का विसावी आहे काही
नाही, त्यातले ही तीनदा झाली ना आतापर्यंत?
दोनदा झाली,
प्रतापगड ते रायरेश्वर.
दोनदा झाली,
अच्छा, ही दुसरी वेळ.
दुसरी वेळ
अच्छा, चार वर्षापूर्वी एकदा झाली होती.
झाली, चार पाच वर्ष झाली.
हम्म.
काय लक्षात ठेवत नाही मी काय. नाही, शिक्षण चांगलं
बरोबर, ते तर आहे.
गुरुजींचं. आता आम्ही काय म्हणतो, आयशीत ठेवलेत डॉक्टर इंजेक्शन इंजेक्शन, आणि ह्या आयशीत राहा की झोपा की अंतरा आणि झाडा की झोपा की अगाला काय स्मंज जे असते ना प्रकृतीला दोन वर्ष ते लिक्विडमध्ये मिक्स होत आहे, अगाला का लय भारी.
हो ना, हो ना.
आणि त्याच्यात वागण्यात पण आता मी असं बघितलं नाही, मला सूर्य असं काय पण वाटत नाही, तुमचं ठेवा असं बसतो मी बघ, तेवढाच वाटतं मला. डायरेक्ट टाकल्यावर नजर वाटते अशी, काहीच नाही वाटत, मोबाईल नाही काही नाही, रेडिओ एक, सायकल एक, दही भात बस. कुठं पाहिजे तिथं चला चला हिरोईन सायकल, कोणाचं लक्ष नाही काय नाही काय नाही, पन्नास लाख नाही, गाड्या नाही काय नाही, मस्त भरलेत गाड्या.
<laughs>
ते
त्याच्यामुळे शरीर प्रकृती उत्तम आहे.
हां, लास्टपर्यंत. मग लास्टला काय म्हणताय, अन्न पाणी देईना म्हणते की, मग तेव्हा पतंगाचा दोरा कट केलेला असतो देवाने, इकडं पण नसते इकडं पण नसते. त्या टायमाला झालं मग राम भगवंता सर्व तिथे अगदी आयुष्य पैसा अडका नको, काय नको, देवाची भक्ती करा बस.
वाजलेले आहेत पाच पाच साडेपाच झालेले आहेत. आणि इथे बघू शकता माझ्या पाठीमागे डॅम. ठीक आहे, चला जाऊन बघू थोडं पुढे. ठीक आहे, काय मग जे वरतून दिसत ॲक्च्युली कुठून दिसत, हा त्या समोर तिथून आम्हाला दिसत हा वाला तलाव आणि हे डॅम दिसत. आणि जवळून जाऊन बघू थोडं. वाव, तर आता वाजले सव्वा सात आणि दोन तीन रस्ते आम्ही जाऊन आलो, बट सगळीकडे अवघड झालं आहे जाणं. आता बघा पूर्ण अंधारामध्ये वरती आज पौर्णिमा आहे आणि तुम्हाला मी आता दाखवतो चंद्र चांद चांदो मामा. ठीक आहे, हा आता एवढी जरी लाईट आली तरी पण असं एकदम असे डोळे होत आहेत. तर बघा समोर तिथे चंद्र तुम्हाला दाखवतो, दिसतंय फुल पूर्ण पौर्णिमा चंद्र. आता माहित नाही किती वेळ लागेल काय लागेल, तर चला बघू. आम्ही आता पोचलेलो आहे वासुळे गावात. बघू शकता समोर मंदिर आणि इथे पूर्ण असं हॉल सारखं आहे. ठीक आहे, आणि आम्ही आता जेवायला बसलोय फायनली. एवढी थंडी आहे की विचारू नका, कुडकुडा भरायला लागलाय. डबल शर्ट घालून तरी पण हुडी घातली आणि तरी पण खूप थंडी आहे. तर आता जेवून आणि पायाची पूर्ण लागलेली आहेत, काय सांगू नाही शकत. अजून पण मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे जे जोरगाव आहे तिथून अजून लगभग पंधरा किलोमीटर बाकी आहे. तो उद्याचा हा हा पल्ला ठीक आहे, दुसऱ्या दिवशीचा पल्ला जास्त असेल तो पल्ला आणि आजचे पंधरा किलोमीटर. उद्या पण खूप मेहनत आहे. तर चला जेवतो पटपट आणि मग उद्या भेटू. आता स्लीपिंग बॅग टाकून झोपायचं.